जबाबदारी सरकार घ्यायला तयार आहे.
त्यावेळेस सरकारनेच घेतली होती. त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून? त्यावेळेस सरकारनेच घेतली होती.
सरकार असंच करतंय, आमचं त्याबद्दल दुमत नाही बाबा. तू टिकेव नाही तिकडं तुपल्या गळ्यात बांधून हिंडी दे. आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीचं आहे ते आम्हाला पाहिजे. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्याची अंमलबजावणी करा. ते ज्याला घ्यायचं ते घेतील, हे आम्ही म्हणतोय हे कुणबीचं ज्याला घ्यायचं ते घेईल, इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही.
पण
ज्याला जे पाहिजे ते घेईल, याची अंमलबजावणी करा.
नाही, सगळे सोयरे अध्यादेशानंतर कायदा करण्यासाठी काही वेळ लागतो आहे.
किती वेळ लागतो? 2 नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे. वेळ द्यायला काय खुरपायला लावला का वावर तुला 50 एकर म्हणून तुला वेळ लागतोय?
काय वेळ लागतो? मागासवर्ग आयोगाचा अहवाल आणायला 4.5 लाख कर्मचारी झुंजले. मग आता जे हरकती आल्या ते एका रात्रीत वाचू शकता, इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडे. वेळ लागतोय कशाला? 2 महिन्याचा वेळ मागितला दिला 24 डिसेंबर पर्यंत. आज 20 फेब्रुवारी 4 महिने झाले. तुम्ही का मराठी येडी समजता का? मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित आरक्षण म्हणजे काय?
कोणतं टिकणार आहे कोणतं नाही टिकणार, पुन्हा पोराचं वाटोळं होणार आहे. आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची, ती आमच्या हक्काची, हट्ट नाही आमचा देऊ, त्यांचं काढून द्या. आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी तुम्हाला द्यावंच लागणार आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच करावी लागणार आहे.
हा, पण पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार आहे?
नाही, आम्हाला लढावंच लागणार आहे, लढल्याशिवाय न्यायच नाहीये. आणि मी तरी अर्धवट सोडित नसतो, एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं धुपानच काढतो, सोडित नाही त्याशिवाय. मग ते कसला तुरुम का कोणतं सरकार असो नाही तिकडं फारकार असो, माझ्या जातील दैवत मानलेलं आहे, जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आहे. आणि कसे सगळे स्वारीची अंमलबजावणी करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत नाहीत.
पाटील साहेब, आत्ताची एक महत्वाची बातमी आहे की हे जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झालेलं आहे 10% आरक्षण, त्याला छगन भुजबळांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे मूळ तुमची जी मागणी आहे त्याला बगल देऊन सरकार काहीतरी थोपवतंय मराठा समाजावर, म्हणून भुजबळांनी पाठिंबा दिला असं म्हणायचं का?
अरे मराठ्यांच्या विरोधात जे जे असेल त्याला त्याला पाठिंबा देतो ना तो.
त्याचा ढिगारा झाला कशामुळे मग? आणि त्याने अर्धे ओबीसीचं वाटोळं केलं कशामुळं? आत्ता चालता चालता धनगर बांधवाच्या आरक्षणाचं वाटोळं करून गेलाय तो. आत्ता तो हाईच नास्तिक पहिल्यापासून, तो पाठिंबाच देणार. फक्त मराठ्यांच्या
आमदारांनी आणि मंत्र्यांनी याला पाठिंबा देऊ नका. नसता तुम्हाला या आम्ही जी ओबीसीची मागणी केली करोडो मराठ्यांनी, याला सगळ्या आमदारांनी मंत्री महोदयांनी पाठिंबा देणार नसता उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी आहेत हे सिद्धच झालं म्हणून समजा.
आम्हालाही गरज नाही मग तुमची. तुम्हाला आमच्या पोरांची गरज नाही तर आम्हालाही तुमची गरज नाही, कारण आम्हाला आता तुमच्यापेक्षा आमचे लेकरच मोठे.
पण आता कॅबिनेटने हा निर्णय घेतलेला आहे, मग आता हा निर्णय तर पुढे जाणारच का? त्यासाठी सगळ्या सत्ताधारी विरोधी आमदारांनी जे मराठ्यांना सपोर्ट करू शकतात त्यांनी काय करायला हवं असं तुमचं म्हणणं आहे?
सगळ्यांनी सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतच्या अंमलबजावणीसाठी भूमिका घ्यावी. याला जरी कॅबिनेटने मंजुरी दिली तरी आमचा कुठे विरोध आहे म्हणतो आम्ही. ज्याला घ्यायचं तो घेईल, त्यांनाच लागते 100-150 जणांना, जास्त जणांना गरज नाही त्याची. इकडे 5-6 करोड मराठा एकीकडून आहे.
यांना हे टिकणारं पाहिजे, कारण हे राज्यात आणि केंद्राच्या दोन्हीकडे पोर अधिकारी बनणार आहे. इथं ह्या आरक्षणाचा भरोसा नाही. हे मिळेल मिळेल म्हणजे एकच घर बांधल्यासारखं आहे. खालून टाकली माती, वरून टाकला स्लॅब, खालची माती निघून गेली पडन बोकांडे आमचे ते घर. हे असलं खोटे धंदे नको आहेत आम्हाला. तुम्ही ते द्या, ज्याला घ्यायचं ते घेईल, त्याचे त्याचं नशीब बघन तो, त्याला काय आम्ही घे नाही सांगितलं. हे आमचं ओबीसीतलं आरक्षण आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, याच्यात आमचे पोरं मोठे होणार आहेत.
ते सरकार करत नाही, मग आता मुख्यमंत्र्यावरचा तुमचा विश्वास आहे का?
आजची दिवस आम्ही वाट बघणारच आहेत. अधिवेशनात आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा घेतोत का? उद्याच्याला सगळं डिक्लेअर, आंदोलन डिक्लेअर. मराठी स्वतःच्या पोरासाठी पुन्हा लढाई लढणार आणि जिंकणार. आता काय राहिलेलं नाही आमचंही, फक्त अंमलबजावणी राहिली. आणि आमच्या शेतीचे कामं म्हणतात तर 85% उरकलेले आहेत. आता आम्हाला काही काम नाही. तुम्हाला मराठ्याची शक्तीने दम बघायचा ना, आणि बघा तुम्ही आता तुम्हाला आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला लावणार आहे. आमचं बी काय लय मोठं काम राहिलेलं नाही सरकारकडं, आमचं फक्त अंमलबजावणी राहिली, तेवढीच आम्हाला घ्यायची.
पण अध्यादेशानंतर काही दिवसानंतर ते सगळं ऑटोमॅटिक ते कायद्यात रूपांतर होणार हे जवळपास निश्चित असतं ना.
मग जर दिला ना निश्चितसाठीच तुम्हाला प्रक्रियेसाठीच 15 दिवसाचा वेळ हरकत मागितलं ना तुम्ही. आता
जी कायद्याची प्रक्रियेसाठी दिवस लागते ते दिले ना मराठ्यांनी तुम्हाला 15 दिवस, 16 तारखेपर्यंत. घ्या 2-2.5 वर्षे, तुमचं वाचणंच होणार नाही. आम्हाला काय करा, तुम्ही वाचवण्याचं नको वाचू, जे बोललात ते करा. तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ दिलाय, आम्हाला बाकी काही कळत नाही आता. बस झाला आम्हाला चर्चा, बस झाल्या. आमचे अभ्यासक थकले तुमच्या पुढं, आमचे वकील थकले तुमच्या पुढं. आमचा फक्त अंमलबजावणीचा साधा आणि सोपा विषय राहिला आता. अंमलबजावणी करा, मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका.
पाटील, इंदिरा साहनी केसनुसारच हा आरक्षणास पात्र आहे असा आयोगाचा अहवाल आहे.
म्हणजे आता
निष्कर्ष काढलाय तसा की त्या केसेस प्रमाणे पात्र आहे समाज म्हणून.
आता जर मागासवर्ग आयोगानं
इंदिरा
इंदिरा साहनीचा जजमेंटचा निर्णय
आधीच कसं काय सिद्ध केला,
निष्कर्ष काढला की
कसा काढू शकते? त्यांच्याकडे एकच काम आहे, समाज मागास सिद्ध आहे का बघणे आणि अहवाल कॅबिनेट मुख्यमंत्र्याला सुपूर्त करणे. मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे, त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेट समोर तो अहवाल ठेवणे. निष्कर्ष अगोदरच कसं काय कोण सांगू शकतो? सांगा बरं तुमच्यातला एखादा मला की तुम्ही अमक्या तारखेला मरणार आहेत म्हणून. आधी कसं काय मागासवर्ग आयोग सांगू शकतो? ते इंदिरा साहनी जजमेंट प्रमाण आहे, ते कोर्टात जायचंय, कोर्टाच्या त्रुटी भरण्यासाठी तुम्हाला कोर्टात अहवाल द्यायचा आहे. 50% वर जर इंदिरा साहनी देते तर राज्यातल्या सगळ्या प्रश्न, समाजाचे प्रश्न सुटणार आहेत सगळ्या राज्यातले.
तशी अपवादात्मक परिस्थिती आहे असा अहवाल म्हणतो 50%च्या वर.
त्यांनी कसा निष्कर्ष लावला हेच कळा नाही मला.
त्यांना निष्कर्ष लावण्याचा अधिकार दिला म्हणजे न्याय मंदिरच झाले ते आता. मग सगळ्या सोयऱ्याचा लावून टाका तेवढा, इथं बसल्या बसल्या तेवढा एक अहवाल द्या सरकारला एखाद्या कागदाचा.
नाही, पण ते आयोगाचा तसा अधिकार आहे की 50%च्या वरची अपवादात्मक स्थिती आहे हे ऍक्सेप्ट करतायत ते.
की नाही नाही, त्यांनी फक्त मागासले पण सिद्ध केलंय. आधी होतं 16, नंतर झालं 12-13%, आता आले 10%. ह्यो निष्कर्ष. आणि हे आयोग आम्हाला सांगणार आता. म्हणजे मराठ्याचं आरक्षण वाढायचं तर कमी कमी होत चाललंय, लोकांची लोकसंख्या वाढती, आमची कमी होत चालली. 16% 13% आलो, 13% आता 10% आलो, 10% जाऊ दे 3%. वा रे तुमचा निष्कर्ष, आणि वा सत्ता चालवता तुम्ही.
म्हणजे त्या त्या आयोगाने वेगवेगळे टक्केवारी ठरवलेली होती ती का मग काय?
काडी लावणे मराठ्याला,
दुसरं काय नाही. सरकारने मराठ्यांचं वाटोळं करायचं ठरवणे आणि यांनी देणे. आमचं हे बघा, त्याच्याबद्दल दुमत नाही, त्या प्रश्नात आम्हाला पडायचं नाही. तुम्ही 10% द्या नाही तर 40% द्या, काही देणं घेणं नाही. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण.
हा सगळा निर्णय हा सरकारनं घेतलाय, कुठलं तर राजकारण डोळ्यासमोर ठेवून घेतलाय असं वाटतं?
उलट राजकारणाचा तोटा केला त्यांनी. पुरे बलाढ्य जात मराठ्यांच्या एका बाजूला विरोधात घालून बसले. उलट स्वतःचा कार्यक्रम स्वतःच्याच हाताने लावून बसले. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, त्या 10% आमचं काय म्हणणं नाही. ज्याला घ्यायचं तो घेईल, त्याचं नशीबन त्यो, ते टिकल नाही टिकल त्याच्या नशिबानं. आम्हाला त्याची कमेंट करायची नाही, देणं घेणं पण नाही. आमची मागणी कुणबी प्रमाणपत्र नोंदी, त्यांचे प्रमाणपत्र देणे, ज्यांचे सापडले नाही त्यांच्यासाठी, ज्या महाराष्ट्रात मराठा समाजात नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा, त्याची अंमलबजावणी करा. तुम्ही 10% नाही 20% द्या, आम्हाला काही दुखणं नाही. पण आम्हाला मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच पाहिजे, त्यात आमचे पोरं मोठे होणार.
ओबीसीला दुखू नये म्हणून हा सगळा.
आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय मग? त्यांना दुखायचं नाही आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय? आमचं भांडण ओबीसीचे नाही, सरकारची. त्यांचा उद्योग त्यांनी बघायचा, आमचा उद्योग आम्ही बघतो. त्यांनी त्यांच्या आरक्षणाबद्दल बघायचं, आमच्या आरक्षणात डोकवायचं नाही, कारण आम्ही ओबीसी आरक्षणात आहे. आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्याच्या सगळ्या सोयऱ्यांचं अधिसूचना सरकारनं काढलेली. तुमचं भांडण सरकारशी आहे, आमचं भांडण सरकार, तुमचा उद्योग तिकडे बघायचा, आमच्याकडे तुम्ही इथून पुढे डोकं लावायचं नाही.
राजकारणामध्ये जाती आणि धर्माचं मतांचं महत्व असतं, त्या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हा सगळा निर्णय घेतला जातोय आणि दुसरीकडे ओबीसींना धक्का न लावता आरक्षण दिलं जात आहे आणि मराठ्यांनाही खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय निवडणुकीच्या वर्षी असं.
400 आणि 500 निवडून यायचं स्वप्न बघा तर इथं बलाढ्य जाट बाजूला लुटली आणि स्वप्न बघायला निघाले.
आता आता आत्ता आंदोलन आणि चर्चा नाही एवढंच शिल्लक राहिलंय.
ते चर्चेचं बघून आता आंदोलनाचं उद्या बघू.
हा,
आम्ही आज वाट बघणार तुम्ही सगळ्या सोयऱ्यांवरती चर्चा करतात का अंमलबजावणी करणार आहेत का?
कारण आमची मागणी ती आहे, आम्हाला करोडो मराठ्याला
ते पाहिजे, कारण राज्यात आणि केंद्रात मराठ्याचे पोरं मोठे होणार आहेत, अधिकारी होणार आहेत. आम्हाला पाहिजे ते आरक्षण. आणि हे काय कोणाचं हिसकून फिसकून घेत नाही तर कोणा धक्का आणि फक्का लागत नाही. आमच्या नोंदी सापडल्या.
म्हणजे म्हणजे तुम्ही मानसिक तयारी केली का पुढच्या आंदोलनाची?
अरे आम्ही 4 दिवस झाले आमची तयारी झाली, मलाच गब्बशी ते उलट मला म्हणते तुम्ही बाजू सारखा. म्हणलं नाही बाबा उगा बसा. हा, यामध्ये तुम्ही उगा एक दिवस बाजूला एकच देत नाहीत. आपल्याला हे संयमानं घ्यायचंय. म्हणूनच आपण 75 वर्षात नाही मिळालेले जवळपास आतापर्यंत 1.25 करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले शांततेमुळे, त्या नोंदीच्या आधारावर. आता आपलं काय राहिलेलं नाही, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी राहिली. एका दणक्यात आपण ती सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेऊ, काळजी करू नका. फक्त उद्याची जी आंदोलनाची दिशा ठरन त्याचप्रमाणे आंदोलन करा. एका दणक्यात तुमच्या पोराला आरक्षण मिळालं मराठ्यांनी, लक्षात ठेवा, काळजी करू नका. आपलं आंदोलन ज्या ज्या वेळेस आपण ठरविलं त्या त्यावेळेस ते यशस्वी झाले, त्यामुळे तुम्ही काळजी नाही करायची. पठ्ठ्याने तर तुमचं पोरग बसलेलं, काळजी करू नका तुम्ही.
संयम आणि चर्चेनंतर हा प्रश्न सुटू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का, की केवळ आंदोलनच हा पर्याय?
आणि मग चर्चा नाही केली ना आता त्यांनी सगळं 6 महिने काय कीर्तन केलं काय? चर्चाच केली ना 6 महिने, फेस पाडा ना चर्चा करू करू आमचा त्यांच्या संग.
पाटील साहेब, तुम्ही मराठा आमदारांबाबत बोलला. आता अमित देशमुख आलेले आहेत विधान भवनात आणि त्यांनी एक कोट पण घातला, तुमचा फोटो पण आहे त्याच्यात. त्यांनी म्हटलं की फसवणूक नको, आरक्षण हवं, असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. त्यांचंही म्हणणं आहे की सरकारने फसवणूक करू नये आता आणि आता आरक्षणावरच बोलावं.
हा, हेच सगळ्यांनी म्हणावं. विरोधी पक्षातल्या आमदारांनी, त्या महोदयांनी, मंत्री महोदयांनी, तुम्हाला महोदय म्हणतो बुवा, साहेब म्हणतो बुवा, मान्य श्री म्हणतो, तुम्ही नामदार नसले तरी नामदार म्हणतो बुवा आम्ही तुम्हाला, पण सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने उभा राहा. आणि सगळे हे आज बोला, ज्याला बोलायला देणार नाहीत त्यांनी तसे पत्र पाठवा, सांगू नका कारण आम्हाला बोलायला नाही दिलं, तुमचे पत्र पाठवा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून, तरच तुम्ही आमचे, नाही तर मराठा विरोधीच. किती गप्पा हाना मग तुम्ही आमच्या लेकराच्या विरोधातले 100% तुम्ही विषाची बाटली घेऊन आमच्या पोरांसाठी उभा राहिलेत. ह्योच अर्थ आहे उद्यापासून आमदारासाठी आणि मंत्र्यांसाठी.
बरं पाटील साहेब, हे झालं विधान भवनातलं किंवा मंत्रिमंडळातलं. त्याच्याशिवाय सांगायचं झालं तर बाहेर कुणबी एकीकरण समिती जी आहे ती विधान भवनावर मोर्चा काढते, मराठे ओबीसी मध्ये नको. म्हणजे राजकीय आणि सामाजिक दोन्ही ठिकाणी मराठ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का?
अरे गेले मराठे कुणबीत म्हणा विरोध करतो काय, याला कुठं निघाला, पण घरी आता गपचीप. मराठे गेले 1.25 कोटी मराठे आरक्षणात गेले बी अंमलबजावणीची विषय राहिला आणि विरोध करून का करतो तू? खातो का एकटाच? मग विरोध करतो इथं करोडो मराठी एकीकडे, तू कोणता विरोध करतो? एखाद्या राजकारण्याने सांगितलं असं काढेव पळलं ते, त्याला सांगितलं असं तुला देऊ महामंडळ फामंडळ एखादं तिकीट तुकीट, त्यासाठी ही मरमर आहे सध्या, दुसरं कायासाठी नाही. त्याच्यासाठी जैनचा 10-5 जण घेऊन इकडून तिकडून गोळा करून
पाटील, सरकारचा आजचा पूर्ण कार्यक्रम बघितला तर असंच दिसतंय की स्वतंत्र आरक्षणावर भर असणार आहे आणि सगळ्या सोयऱ्यांबाबत सध्या तरी कुठेही चर्चा कोणी करत नाहीये. कॅबिनेटमध्ये पण त्याच्यावर काही चर्चा झाली नाही.
मग त्यांचा सगळ्या सोयऱ्यावर बरे तर आमचं आंदोलनावर बरे. आता चलून दे मग, आता तुला शक्तीन दम बघायचा आणि मराठ्याचा उद्या आंदोलन झाल्यावर बघ मराठ्याचा दम काय असतो. घ्या राजकीय करिअर खराब करून तुमचं तुम्ही. आम्ही तर सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच घेणार आहे, कोणी आडवा येतो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच दिसेल तुम्हाला.
गेले 5.5 महिने झाले आपलं आंदोलन चालू आहे.
चलो धन्यवाद.
आपण सगळ्या सोयऱ्याचा मुद्दा मांडला, सरकारने अध्यादेशही काढला, परंतु गेले काही दिवस सरकारने आपल्यासोबत चर्चा केली नाही. आज अधिवेशन झालंय, 10% आरक्षण दिलंय, सगळ्या सोयरा मुद्दा घेतला नाही. कुठेतरी दखल घेत नाही का सरकार तुमच्या आंदोलनाची?
दखल घेत नाही नाहीये सरकार आमच्याकडे काय येत नाही, त्यांना तोंडच नाही आमच्याकडे यायला. वेळ दिलाय, आधी सूचनेला वेळ दिला, ते म्हणतील ते ऐकलंय. मराठ्यांना पाहिजे तेवढा मान सन्मान दिलाय, काय दखल नाही घ्यायची. इकडे येऊन बोलते काय आणि इकडे लय सुईच आहे का? मी माझ्या मायबाप मराठ्याकडून आहे, तुमच्याकडून नाही. तुमच्याकडून जायचं असतं तर पहिल्याच दिवशी गेलो असतो. त्या अवलादीत मोडतच नाही. खानदानी मराठ्याचं रक्त आहे, शेतकऱ्याचं रक्त आहे, मराठ्याची गद्दारीच करू शकत नाही. आणि तुम्हाला वटणीला आणायची सुद्धा ताकद आहे आपल्यात. हो, तुम्हाला पुन्हा जर गावापुढंच नाही टेकविलं तर आम्ही बी मराठी नाहीत, लक्षात ठेवा. फक्त उद्या आंदोलनाची घोषणा उद्या मराठे तुम्हाला परत मराठ्या पुढे टेकविणार आहे. तुम्ही आम्हाला आमच्या शक्तीला चॅलेंज करू नका. चला धन्यवाद. बघतो या अंमलबजावणी कसं करत नाहीत.
कॅबिनेटच्या बैठकीतून IAS अधिकाऱ्यांना बाहेर जायला सांगितलं होतं आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. काही मंत्र्यांचा आवाज चढला होता आणि ती माहिती बाहेर येऊ नये म्हणून अधिकाऱ्यांना बाहेर जायला सांगण्यात आलं आणि मग हा जो निर्णय आहे 10% तो झालेला आहे. काय वाटतं तुम्हाला, IAS अधिकाऱ्यांना बाहेर काढलं होतं?
पण कोणत्या मंत्र्याचा आवाज चढलाय आणि कोणासाठी चढलाय हे महत्वाचं आहे. आमच्यासाठी चढलाय का ते आपल्यासाठी चढून घेतलाय त्यांनी, हे बी माहित पाहिजे ना आम्हाला. आता कोणी आम्ही जावा बोलून बाबा स्वागत आहे तुमचं बोलल्याबद्दल, आणि त्यांनी बोललो असो त्यांच्यासाठी घ्या मग टंबळ वाजून आमच्या हाताने आम्ही ते कोणासाठी बोललं हे बी माहित पाहिजे ना आम्हाला. कारण आता आम्ही लय सावध आहेत, पहिल्यापासूनच येत आणि आता बी येत. काळजी करायची मराठ्यांनी गरज नाही. आपण पट्ट्या आई तुमचं पोरग बसलेलो, तुम्ही फक्त एकजूट राहून द्या. अंमलबजावणीच घेतली म्हणून समजा तुमचे पोरं मोठे होणार म्हणजे होणार.
सरकारच्या वतीनं असं सांगण्यात आलंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ आज पूर्ण करणार. मराठा समाजाला दिलेला शब्द आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्ण करणार.
त्यांची शपथ पूर्ण होऊ शकत नाही. करोडो मराठ्यांचं स्वप्न ज्या दिवशी साकार होईल त्या दिवशी त्यांचं स्वप्न पूर्ण होणार. 100-150ला आरक्षण पाहिजे तेवढ्यासाठी जर मुख्यमंत्री साहेब समाधान मानत असतील तर ही सगळ्यात मोठी मुख्यमंत्री साहेबांची चूक आहे. आणखीन वेळ हातातून गेलेली नाही,
शपथ खोटी ठरणार.
आणखीन मुख्यमंत्री साहेबांच्या हातातून वेळ गेलेली नाही. त्यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी. मराठे त्यांना पुन्हा डोक्यावर घेऊन नसतील.
ओके, चल.
चलो, धन्यवाद. नको, चल.
हिंदी वगैरे नको.
मेरा तो खाली.
अरे पप्पू, आवाज दे रे बाथरूम.
अहो सर, कसं म्हणताय? सकाळपासून चार लोकांना लाईव्ह केला आणि तुम्ही आमच्या ह्याच्यात सतत वारंवार माईक टाकायले राव. का तसं का नाही? आता ह्यानं TV9 न केला, पुढारीनं केला, आज थोडी बोलताय. 2 मिनिटासाठी तुम्ही जर कोऑपरेट करत नाही तर मग ते चुकीचं आहे. तुमचं कॅमेरामॅन शिव्या घातल्या राव मला, फक्त मी इकडं साईडला आलो होतो.
ज्यावेळेस ऐका ना, सकाळपर्यंत कुणी यांना कुणी काय म्हणलं का?
तो तुम्हाला जमला.
यांना कुणी काय म्हणलं का? त्याचं कारण तो काळ वेगळा असतो. नाही, ते झालं, तो वेगळा असतो वेळ. ऐका, वेळ वेगळा आहे. त्यावेळेस तुला कुणी म्हणलं का? तू जर त्यावेळेस हा.
पाटलांचा आहे का? पाटील काय म्हणतात?
सगळ्यांचं लाईव्ह झालं, कुणी काय म्हणलं का?
नाही, आम्ही गुंडाळून जाऊ का? तुमची इच्छा असेल तर आम्ही जातो.
अरे तसं नाही भाऊ, तू समजून घे.
नाही, असेल तर जातो ना.
अरे
मग
तसं नाही. अरे तुला सांगितलं ना.
बैठक सुरू झाली. हो, मी सगळ्यात शेवटी घातला.
ते जय महाराष्ट्रानं घोळ केला सगळा.
जाऊ दे, मनाला नका लावू. चालूच असतंय, चालूच असतंय.
हे माझा फोन कुठे गेला?
ए, लय येड्यावर नका करीत जाऊ राव एकमेकाला तुम्ही बी.
नाही हो का, इथं नाराजीच आहे.
ते राहून द्या इथं.
असं हात घालून असं ठेव. त्यांना वाटेल चालू.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.